सगळ्यांना महिलाच्या हार्दिक शुभेच्छा. हॉटेलचं नाव आहे गुरुनाथ हॉटेल, पंकजनगर पशी धनेगाव तिथं आहे. आणि मी नाश्ता बनवते, पोहे, खिचडी, चहा, कोल्ड्रिंक वगैरे असते माझ्याकडे. आणि हे व्यवसाय माझे पप्पा करत होते पहिलं. आता पन्नास वर्षाच्या नंतर, आमच्या पप्पाच्या नंतर आता हे व्यवसाय मी चालित आहे. त्याच्यानंतर हे घरातली पुरी जबाबदारी करून मी वेळात वेळ काढून हे हॉटेल करते आणि माझ्या याच्यावर घराचा सांभाळ होतो. तर मला याच्यामधून काही अशी ताक म्हणजे घरातली काही अडचण जरी आलं त्याला म्हणजे घरचे सपोर्ट करतात. त्यातल्या त्यात मी हे व्यवसाय करून माझे लेकरं आणि माझ्या पतीचा सांभाळ करू शकते आणि घरात पण सुखी असू शकते. किंवा एवढंच की मला हे करायची इच्छा माझ्या पप्पाने दिलेली आहे. त्या ठिकाणी माझ्या आज आजच्या दिवशी माझ्या पप्पाने मला हे हॉटेल देऊन आणि मी हे व्यवसाय चालू करते. महिन्याला कमीत कमी मी अं, दहा ते पंधरा हजार रुपये कमवते त्यात. हे गु- पंकजनगर गुरुनाथ हॉटेल.
सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी संत ज्ञानेश्वर भावी संस्थेतर्फे दरवर्षी मी महिलांचा सत्कार करत राहते आणि जागतिक महिला दिन म्हणजे हा असा असतो की ज्या कर्तृत्ववान महिला असतात, ज्या आपल्या बाहेर काम करतात आणि त्यांचा आज सत्कार होणं आज गरजेचं आहे. म्हणून आज मी माझ्यातर्फे संत ज्ञानेश्वर भावी संस्थात मी प्रगती बालाजी निलपत्रेवार या अनिताताई सिरमेवार या धनेगाव येथील पंकजनगर येथे यांचा स्वतःचा छोटासा व्यवसाय हॉटेलचा आणि या जवळजवळ पन्नास वर्षापासून यांचं इथे हॉटेल आहे आणि आज त्यांचे ते वडील करत होते आणि आज वडिलांनी त्यांनी एका महिलेच्या हातामध्ये हे हॉटेल दिलं आणि ती ती स्वतः ती हा व्यवसाय करते आणि तिथे चहा, पोहे आणि कोल्ड ड्रिंक्स असे आणि खिचडी असा प्रकार ती आपल्या हॉटेलमध्ये तयार करते. आणि तिच्याकडे येणारे जे लोक असतात आज ट्रक्सचे ड्रायव्हर्स आणि इतर जाणारे रस्त्याने जाणारे येणारे जे बंधू असतात, त्या सगळ्यांचा ती इतक्या चांगल्या प्रकारे त्यांना नाश्ता पाणी सगळ्यांना ती देते आणि या व्यवसायातून ती स्वतःचा पूर्ण घराचा उदरनिर्वाह आज करत असते. एक महिला असून ती पूर्ण स्वतःचं घर चालवते. मला सगळ्या महिलांना हेच सांगायचं आहे की आज ही अनिता सिरमेवार बळीरामपूर येथे राहते ती आणि तिथे येऊन ती इथे हा व्यवसाय करते, स्वतः हॉटेल उघडते, स्वतः पूर्ण स्वतः स्वतःच्या हाताने करते, तिच्याकडे एकही नोकर नसताना आणि सगळ्यांना ती ते खाऊ घालते. खरंच मी तिचे मनापासून आभार मानते की आज ती एवढा मोठा व्यवसाय करते. तर मला सगळ्या महिलांना हेच सांगायचं आहे की प्रत्येक महिला ही किती सक्षम बनलेली आहे आणि प्रत्येक महिला ही असं शिक्षित असो की अशिक्षित असो, आपला जे ज्याला जो व्यवहार करायचा आहे, ज्याला जो बिझनेस करायचा आहे, ती आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहून ती करू शकते. हेच या मी जा- जागतिक महिला दिनानिमित्त सगळ्या महिलांना सांगू इच्छिते.